नमस्कार, पंढरीभूषण न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपल्या भागातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील व राज्यातील बातम्या पाहण्यासाठी पंढरीभूषण न्यूज लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
आजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आजच्या ठळक बातम्या. खासदार संजय राऊत यांच्या पत्नीला ईडीची समन्स. जिल्ह्यातील साखर कारखान्याची एफआरपी जाहीर. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या पत्नी वर्षा राऊत यांना ईडीची समन्स. पीएमसी बँक घोटाळ्याप्रकरणी वर्षा राऊत यांना ईडीची नोटीस बजावण्यात आल्याची माहिती मिळत आहे. संजय राऊत यांचे निकटवर्ती प्रवीण राऊत यांच्या अकाउंटमधून काही व्यवहार वर्षा राऊत यांच्या अकाउंटमध्ये झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. याच व्यवहाराशी संबंधित अधिक माहिती जाणून घेण्यासाठी ईडीने वर्षा संजय राऊत यांना ही समन्स बजावले आहे. यानुसार येत्या 29 डिसेंबरला ईडी समोर हजर राहण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत. यावेळी बोलताना संजय राऊत म्हणाले की, मला याची काही कल्पना नाही, माझ्यापर्यंत याबाबत काही माहिती नाही. जर घरी नोटीस आले असेल तर मी स्वतः याबाबत पत्रकार परिषद घेऊन याची माहिती देईन. जिल्ह्यातील साखर कारखान्याची एफआरपी जाहीर. गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांची ऊस दराबाबतची प्रतीक्षा आता संपली आहे. शिवसेना नेते नागेश वनकळसे यांच्या आंदोलनानंतर साखर आयुक्तांनी जिल्ह्यातील सर्व साखर कारखानदारांना एफआरपी प्रमाणे ऊस दर जाहीर करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे 29 कारखान्यांनी ऊस दर जाहीर केले आहेत. गेल्या 1.5 ते 2 महिन्यात सोलापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी मिळून 50 लाख मेट्रिक टनापेक्षा जास्त ऊसाचे गाळप केले आहे. मात्र त्यांनी ऊस दराची कोंडी फोडण्यासाठी कोणताच पुढाकार घेतला नव्हता. त्यामुळे मोहोळचे शिवसेना नेते नागेश होनकळसे, शिवसेना तालुका प्रमुख अशोक भोसले यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी साखर आयुक्ताच्या कार्यालयासमोर आंदोलन केले होते. यावेळी सी रंगराजन समितीच्या अहवालानुसार कारखान्याच्या महसुली उत्पादनापैकी 70% रक्कम शेतकऱ्यांना मिळावी. साखर आयुक्तांनी सोलापूर जिल्ह्यातील कारखान्याची ऊसाची एफआरपी त्वरित शेतकऱ्यांना अदा करण्याचे आदेश द्यावेत. कारखान्याला ऊस गेल्यापासून 14 दिवसाच्या आत ऊसाची एफआरपीची रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यावर जमा करावी. कारखान्याच्या रिकव्हरी तपासणीसाठी शासकीय प्रतिनिधी नेमावेत. कामगारांना थकीत वेतन त्वरित द्यावे. शेतकऱ्यांचे मागील 2 वर्षापासूनची थकीत ऊस बिले त्वरित मिळवून द्यावीत. कारखान्याचे वजन काटे ऑनलाईन करावेत इत्यादी मागण्या करण्यात आल्या होत्या. या आंदोलनाची साखर आयुक्त शेखर गायकवाड यांनी दखल घेतली आहे. साखर आयुक्त कार्यालयाकडून साखर संचालक ज्ञानदेव मुकणे यांनी सोलापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखानदारांना एफआरपी प्रमाणे ऊस दर जाहीर करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील पांडुरंग कारखाना श्रीपूर 2431, विठ्ठल गुरसाळे 2106, दामाजी मंगळवेढा 2119, जकराया शुगर वटवटे 2068, युटोपियन शुगर 2116, जयहिंद शुगर 2057, गोकुळ धोत्री 2018, माऊली शुगर तडवळ 2084, मातोश्री लक्ष्मी हृदयवाडी 1951, सासवड माळी 2291, सहकार महर्षी अकलूज 2320, संत कुर्मदास लहुळ 2067, सहकार शिरोमणी भाळवणी 2152, लोकनेते अनगर 2281, इंद्रेश्वर बार्शी 2226, भीमा टाकळी 2287, विठ्ठल रिफायनरी 2198, बबनराव शिंदे 2182, विठ्ठलराव शिंदे 2370, सिद्धनाथ तिरे 2125, सिद्धेश्वर कुमटे 2118, लोकमंगल भंडारकवठे 2117, लोकमंगल दारफळ 2051, भैरवनाथ आलेगाव 2090, मकाई करमाळा 2323, भैरवनाथ विहाळ 1908, विठ्ठलराव शिंदे 2 2377, विठ्ठल कॉर्पोरेशन 2198, भैरवनाथ लवंगी 1961 या कारखान्यांनी ऊस दर जाहीर केले आहेत. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यासमोर पर्याय निर्माण झाले आहेत. याबाबत बोलताना नागेश वनकळसे यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी कारखान्याची पत पाहून आपला ऊस गाळपासाठी पाठवावा. कारखाना प्रशासन व्यवहाराला चोख नसेल तर कारखान्याला ऊस अडकवून बसवू नका. चांगल्या कारखान्यांना ऊस घालावे असे आवाहन यावेळी वनकळसे यांनी केले आहे.
छान गाडी बनवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या श्रीराम कार डेकोर. आमच्याकडे seat cover, flooring leather lamination, matting, steering cover, stereo speaker, screen, reverse camera, reverse parking sensor, centre lock, power window इत्यादी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या गाड्यांचे ॲक्सेसरीज व बॉडी पार्ट्स मिळतील. प्रोप्रा सागर शिंदे नाईक, नवीन सोलापूर रोड, मेकॅनिकल चौक, शिंदे नाईक नगर, पंढरपूर. फोन नंबर 02186222633, मोबाईल नंबर 8087541141, 7972059987. चला तर मग, अलिशान गाडी बनवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या श्रीराम कार डेकोर.
आणि याबरोबरच आजचे बातमीपत्र संपले. नमस्कार.